गोंडगाव येथे बाबासाहेब जयंती निमित्ताने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती निमित्त वक्तृत्व भाषण स्पर्धा आयोजित केली होती. स्पर्धकांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला व आयोजकाकडून स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले आहे. यशस्वी स्पर्धकांना पुढील वाटचालीस शुभेच्छुक दिले आहेत. कार्यक्रमाचे आयोजक बाबासाहेब आंबेडकर संघबुद्धा मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष स्वाती अजय जाधव, सचिव अजय भगवान जाधव यांनी जयंती औचित्य साधून सदर संपूर्ण गावाला भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पितळी मूर्ती बौद्धवासी सुनीता युवराज मोरे उर्फ सुनीता भगवान जाधव यांच्या स्मरणार्थ दिल्या आहेत. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Godgaon.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. मोठ्या थाटामाटात संध्याकाळी मिरवणूक निघणार आहे, तिच्यातही आपल्याला सर्व गाव मिळून सहभाग घ्यायचा आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
खटखटून दाराला, खटखटून दाराला, ठोके भीमराया, खटखटून दाराला, ठोके भीमराया, मला आत घ्या ना गुरुजी, मला आत घ्या ना, खटखटून दाराला, ठोके भीमराया, मला आत घ्या ना गुरुजी, मला आत घ्या ना. तर सर्व मुलं शाळेत असतात, पण बाबासाहेब खेड्यावरून येत असताना ओलेचिम झाले होते आणि गुरुजींनी जो धडा लिहिलेला होता ते बाबासाहेब गुरुजींना म्हणतात की तुम्ही जो धडा सांगितला होता तो मी आज घेऊन आलेला आहे, तो चूक अथवा बरोबर आहे किंवा नाही हे तपासून घ्या. म्हणून बाबासाहेब कालचा धडा मी आणला लिहून, गारवार पावसाने गेला भिजूनी, चुकी आणि बरोबर.
मुक्ता साळवे, राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई, शिक्षणाच्या खऱ्या दैवत सावित्रीमाई, त्यागमूर्ती रमाई इत्यादी महामानवांचे विचार आचरणात आणून त्या मार्गाने बहुजन समाजात विचाराचा.